मिंदा नेता, कमिशन एजंट किंवा दलाली करणारा प्रशासनातला अधिकारी वर्ग आणि कंत्राटदार या तिघांची अभद्र युती ही महाराष्ट्राला लागलेली वाळवी आहे. खऱ्या अर्थानं ही वाळवी तिथं जिथं जिथं नेता मिंदा असतो तिथं या वाळवीचं उपद्रव मूल्य प्रचंड असतं आणि जिथे जिथे नेता खऱ्या अर्थानं नेता असतो तिथे तिथे या वाळवीचं उपद्रव मूल्य कमी असतं अथवा नसतं. परंतु बीडमध्ये मात्र या तीन वर्गाच्या अभद्र युतीमुळं इथली कायदा आणि सुव्यवस्था ढासळलेली आहे. इथलं मागासलेपणाचा जो कलंक बीड जिल्ह्यावर आहे त्याच्या मुळाशीही हीच युती आहे. आणि इथे शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या संदर्भात बीड जिल्हा जो पहिल्या क्रमांकावर येतो तिथं सुद्धा हीच मुळाशी त्याच्या हीच युती आहे, हीच कारण आहेत. मित्र हो, खऱ्या अर्थानं बीडमधला नेता मिंदा आहे. कारण मिंदा म्हणजे काय, तर मिंदा नेता अजितदादा नाहीत का म्हणत, मी कोणाचा एका पैशाला सुद्धा मिंदा नाही आणि राहणार पण नाही, त्यामुळं इथं माझ्याजवळ असं काही चालणार नाही. बीडचा नेता मिंदा आहे कारण तो कमिशन एजंट म्हणजे या प्रशासनातल्या दलालाकडून त्याचं भलं करून घेतो, त्याला त्याचा वाटा उचलतो त्यांच्याकडनं, म्हणून तो मिंदा होतो. आणि मग कंत्राटदार कोण असतो यांचा, तर कंत्राटदार सुद्धा या मिंद्या नेत्याचा कार्यकर्ता असतो किंवा त्याचा भाऊ बंधच असतो. आणि या तीन अभद्र युतीमुळे बीड आज मागासले पण जे आहे ते बीडाचं त्याच्या मुळाशी हा वर्ग आहे. मिंदा नेता म्हणजे काय हो? मिंदा नेता म्हणजे हाच कमिशन एजंट आणि कंत्राटदार भाऊबंदाकडून समाजाची वाट लावणारा. बीड जिल्ह्यामधला एकही नेता बघा, बहुतांशी, एकही म्हणण्यापेक्षा बहुतांशी, नाही तर लागायचं कोणाला. अहो, जो दोन नंबरचा धंदा मटका करत होता कधी काळी, तो आज समाजामध्ये उजळ माथ्यानं नेतेगिरी करतोय हो. जो वाळूची तस्करी करत होता तो आज आम्ही नेता म्हणून त्याला डोक्यावर घेऊन नाचतोय हो. अहो, ज्याने रोजगार हमीमध्ये भ्रष्टाचार केला, चारा छावण्या अगदी घशात घातल्या, अशा लोकांचे सत्कार करून आम्ही त्यांना नेतेगिरी बहाल केली हो. आम्ही नेता कोणाला म्हणतोय? जेवढे दोन नंबरचे मटक्यावाले, गुटक्यावाले, वाळूवाले, रॉकेलवाले अशा लोकांनी आमचा नेता आमचा नेता म्हणून आम्ही स्वीकारलं, त्यांना निवडून दिलं. तिथं हा नेता अगोदरच म्हणजे भ्रष्टाचाराच्या डबक्यातून जन्माला आलेली नेते मंडळी, शिक्षण संस्था काढल्या, गुणवत्ता नाही वाढली.
वाढल्या आमच्या शिक्षण संस्था वाढल्या, व्यवस्था आमच्याकडे वाढल्या ना, पण आम्ही शिक्षक भरताना कधी त्याची गुणवत्ता नाही पाहिली. कारण आजही रयतमध्ये पैसे घेतले नाहीत जात म्हणतात आणि दादांचा आणि साहेबांचा तो कार्यक्रम रयतचा सगळ्या देशानं बघितलाय काल परवाचा. तिथे गुणवत्ता ए आय पासून तर ते विद्यापीठ रयतचं त्यांनी जसं केलं, आमच्याकडेही संस्था काढल्या ना, पण आम्ही आमचे कार्यकर्ते नावाची ती पिलावळच तिथं गुणवत्ता नसलेली पिलावळ तिथं भरली आणि मग आमचं काय झालं? शिक्षण नाही आहे, दारिद्र्य आलं, मग दारिद्र्यातनं बेरोजगारी आली आहे आणि बेरोजगारीमधनं ह्या टोळ्या ज्या जन्माला आल्यात ना त्याच्यामुळे अशी ते आहेत. आणि मग शॉर्टकट पैसा कमवण्याचं बघा, बीडमध्ये सर्वात जास्त शॉर्टकट पैसे कमवण्याचं जर तुम्ही एखादी योजना आणली का त्याच्यामध्ये तिला किती भाव मिळतो, काय गोष्टी घडतात बघा. नोकरी पाच लाख देतो, दीड लाखापासून तर दोन अडीच लाखापर्यंत दोनशे विद्यार्थ्यांना मंगल कार्यालयामध्ये पेपर फुटीचं प्रशिक्षण दिलं होतं दिलं होतं असं ऐकलंय, झालं ना. म्हणजे नोकरी दीड ते दोन लाख लोक देऊन नोकरी इथं मिळवायची आहे. इथं आरोग्याचा भ्रष्टाचार बघा, इथं सगळ्या बाबतीमध्ये जिथं तिथं हा भ्रष्टाचार झाला, शॉर्टकट येतोय, कारण सगळी ही अभद्र युती, ही नेते आणि हे अधिकारी आणि एक कंत्राटदार, कारण यांनी पूर्णतः बीड जिल्ह्याला त्याची पूर्ण आतून सडवलाय, त्याची काही व्यवस्था राहिलेली नाही. आणि मग डॉक्टर किती मोठा आणला आणि रुग्ण पार आतून सडलेला आहे, सगळे अवयव सडलेत, म्हणून काय तो काय डॉक्टर काय चमत्कार करून ते आतले अवयव एका दिवसात बरोबर करील असं काही म्हणजे आशावाद ठेवणं म्हणजे हा भाबडेपणा नाही का? गाडी फार अठराशे सत्तावन्नची आणि ड्रायव्हर फार कर्तबगार आहे, कुशल आहे, म्हणून त्याला त्याच्या हातात दिली आणि आता गाडी तो फार गतीनं आणि चांगल्या पद्धतीने सुरक्षित पद्धतीने चालवेल अशी अपेक्षा ठेवणं हे काय शहाणपणाचं लक्षण आहे की काय? म्हणजे बीडचा एक स्वातंत्र्यापासून इथल्या नेत्यांनी बीड जिल्ह्याची दिशा बदलावी, बीड जिल्ह्याला दिशा द्यावी, त्याची दशा बदलावी म्हणून काम नाही केलं. त्यांनी स्वतःच्या संस्था काढल्या, स्वतःचे कार्यकर्ते उभे केले, स्वतःचा गुलाम वर्ग उभा केला, स्वतःची दहशत या बीड जिल्ह्यामध्ये प्रत्येकानं आपापल्या वर्तुळात आपल्या कार्यक्षेत्रात निर्माण केली. आणि आता आम्ही म्हणतोय की ही कायदा आणि सुव्यवस्था कशी येत नाही, कशी येईल? अहो, आतापर्यंत मध्ये जर काही आंदोलनं झाली जी की हिंसा म्हणून हिंसात्मक आंदोलन होती, पण त्यातनं नंतरच कुठेतरी हे भय, दहशत कमी झाली होती ना, हे मान्य करावं लागणार आहे आपल्याला. इथं प्रत्येकानं आपलं एक वर्तुळ, आपलं एक भ्रष्टाचाराचं, एक गुलामगिरीचं, एक नेत्यांनी म्हणजे कार्यकर्त्यांचं एक वर्तुळ तयार केलेलं आहे नेत्यांनी. म्हणजे यांनी बीडची अंतर्गत जी गोष्ट आहे, म्हणजे समाज हा शरीर आहे आणि त्या शरीरातले अंग जे आहेत ती म्हणजे वेगवेगळ्या धर्म जाती ही अंग आहेत आतली समाजाच्या, ती यांनी सडवली हो. आणि आता पालकमंत्री म्हणून अजित पवारांना आणलंय, म्हणजे ते आता बीडला लगेच उद्या रोज पास रोज बीडला पाणी पाजावं त्यांनी अशी अपेक्षा ठेवणं आणि त्यांनी बीडला पाणी द्या दादा, नाही तर आता तुमचं काय खरं नाही. काय बोलताय, काय टीका करताय अजित दादा? अरे अजित दादापेक्षाही जर पंतप्रधान नरेंद्र मोदीला इथं आणून बसवलं ना बीडमध्ये तरी ते चमत्कार नाही घडू शकणार आहेत. कारण तुमचे नेते, तुम्ही जे नेते म्हणून स्वीकारले ते मिंदे भ्रष्ट, ते भ्रष्टाचाराच्या गटारात जन्माला आलेली लोक होती आणि त्यांना तुम्ही माझा दादा, माझा तात्या, माझा अण्णा, माझा भाऊ, माझा काय ते का नेते म्हणजे आपापला म्हणून डोक्यावर घेऊन नाचलो. आणि मग आता कायदा आणि सुव्यवस्था ढासळली आहे. पोलीस बदलून नाही चालणार आहे. नेता म्हणजे इथं अधिकारी बदलला मुख्य म्हणून चालणार आहे असं काही आहे का? जिल्हाधिकारी बदलला, पोलीस अधीक्षक बदलला, पालकमंत्री बदलला म्हणून लगेच तुमचा सगळी व्यवस्था लगेच रात्रीतनं बदल होणार आहे असं नाही आहे. बारामती घडायला पाच पन्नास वर्ष गेले, सहा दशक गेले, सात दशकं गेले. नागपूर घडायला पाच ते सहा सात दशकं गेले. तसं बीड घडायला काही कालावधी लागणार आहे, परंतु अग्रक्रम कशाला द्यायचा हे आता आपल्याला ठरवावं लागणार आहे. कारण मागासलेपण कमी करायचं असेल, बेरोजगारी कमी करायची असेल तर शिक्षणाकडे चांगलं लक्ष द्यावं लागणार आहे. आणि हे शिक्षण संस्था आहेत ना या लोकांच्या, हे यांचे उद्योग आहेत हो, कारखाने आहेत यांचे, कारखाने पैसे कमावण्याचे. कारण त्यातनं सुशिक्षित चांगला वर्ग किती बाहेर पडतो हा अभ्यासाचा विषय आहे. आणि मग यांच्या जर दुसरं जे मागासलेपणाचं कारण आहे ना बेरोजगारीचं, आणि ते म्हणजे ह्या शेतकऱ्यांची जी लूट चालली आहे, म्हणजे इथला गाय गोठ्याची योजना वीस पंचवीस हजार द्या, घरकुल दहा वीस हजार दिल्याशिवाय मिळणार नाही, इथं विहिरी पाच पंचवीस हजार खर्च केल्याशिवाय मिळत नाहीत, इथला ग्रामसेवक, इथला ग्राम रोजगार सेवक, इथला इंजिनियर, इथला त्याच्यावरचा तो जो अधिकारी, इथला तहसीलदार, इथं वरचे जेवढे अधिकारी आहेत इथले सगळे पैसे दिल्याशिवाय काम करत नाहीत. ही व्यवस्था बारामतीमध्ये नक्कीच नाही. तिथला ग्रामसेवक किंवा तलाठी, तलाठी फेर वाढायला वाढायला पैसे घेत नाही आणि ग्रामसेवक जे रोजगार हमीचे जे कमिशन आल्याशिवाय दहा टक्के वीस टक्के पैसे हे ग्रामरोजगार सेवक आणि तेच खातात. म्हणजे हा जो वर्ग म्हणजे दादा तुम्ही पालकमंत्री झालात, आता बीडला अग्रक्रमानं काय गोष्टी घ्यायच्यात ना, तर ह्या भ्रष्टाचाराच्या गटारातनं जन्माला आलेल्या प्रत्येक पक्षामधल्या कार्य नेते जे आहेत ना, हे गुत्तेदार आहेत, हेच कंत्राटदार आहेत, हेच नेते आहेत आणि हेच प्रशासनातले अधिकारी जे आहेत ना, यांचे त्यांनी सग सगळ्या महाराष्ट्रातून ही पिलावळ आणून बीडमध्ये जमा केली आहे आणि त्याच्या बळावर ह्या मिंदा नेता आहे आणि कंत्राटदार आहे, या तिघांनी मिळून बीड जिल्हा धुवून काढलाय. म्हणून आता अग्रक्रमानं दादा तुम्ही पालकमंत्री आहात तर तुम्हाला एक गोष्ट करावी लागणार आहे, ही अभद्र नेक्सस आहे, ही अभद्र युती तोडावी लागणार आहे. आणि खऱ्या अर्थानं जर ही युती तोडली तरच कायदा आणि सुव्यवस्था तुम्हाला राखता येणार आहे. बीडला पाणी रोज पाजू शकता, परंतु हे कामाची अडवणूक करणारा मिंदा नेता इथं आडवा नाही आला पाहिजे. इथं तुम्ही शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवू शकता दादा, परंतु इथला ग्राम रोजगार सेवक, ग्रामसेवक, तलाठी, इथला तहसीलदार, इथला इंजिनियर हा फार सडला आहे दादा, हा बदलला पाहिजे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबण्यासाठी यातनं मदत होऊ शकते. दादा अग्रक्रम द्या आणि या प्रश्नाकडे थोडं गांभीर्यानं बघा. आणि ही जी मटक्या गुटखा वाळूमधनं जे नेते जन्माला आले त्या नेत्यांचं ऐकण्यापेक्षा खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांचं थोडंसं शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन हितगुज करून बघा, पारावर जाऊन त्यांच्याशी बोला आणि मग तुम्हाला खरं स्वरूप बीड जिल्ह्याचं कळेल आणि मग अग्रक्रम कसा द्यायचा हे तुमच्या लक्षात येईल. आणि हे जे दादांवर टीका करतील ना की बीडला पाणी नाही प्यायला, बीडमध्ये कायदा आणि सुव्यवस्था बघा, गुंडांच्या टोळ्या कशा जन्माला घातल्यात, बघा इथे शेतकरी आत्महत्या करतोय, अशी म्हणून जी टीका करतील ना, त्यांनी आपण जे दादा म्हणून डोक्यावर घेऊन नाचलो ना ते ते पाप आहे. अण्णा म्हणून आम्ही जे काही पाय धुवून पिलो ना त्याचे पापाची फळं आहेत. आम्ही काका नाना दादा म्हणून ज्यांना ज्यांना म्हणून त्यांच्या गळ्यात नेते म्हणून हारतुरे घातले ना ते पापाची फळं आज आपण बीड जिल्हा बघतोय. आणि म्हणून इथे मिंदा नेता नसावा, भ्रष्ट प्रशासन स्वच्छ करावं. आणि हे कंत्राटदार हे गुत्तेदार आहेत ना, काय आता त्यांनी सगळं वाटोळं करून ठेवलंय.
शिक्षण व्यवस्थेचं वाटोळं आहे, आरोग्य व्यवस्थेचं वाटोळं आहे. सगळ्या शिक्ष सगळ्या शिक्षण आणि आरोग्य गेलं की राहतं काय? दारिद्र्य. दारिद्र्य आलं की बेरोजगारी, आणि बेरोजगारीतून मग काय करणार? दोन नंबरचे धंदे. म्हणजे हे पहिल्यांदा अजितदादा पवारांना वेळ द्यावा लागेल आणि या गोष्टीसाठी कारणीभूत असलेले हे जे मिंदे नेते आहेत यापुढे हे निवडून नाही आले पाहिजे. यासाठी समाजानं सुद्धा श्रद्धांजलीचे कार्यक्रम, कुठे ते मोर्चे किंवा हे असं करून समाज सुधारणार ते गरजेचं आहे वचक बसण्यासाठी. साहजिक आहे, चळवळ जिवंत राहाव्यात, चळवळी जगल्या पाहिजेत. हा प्रशासनावर आणि नेत्यावर वचक राहतो या चळवळीचा, परंतु तेवढं करून चालणार नाही. आता हे मिंदे नेते निवडून येणार नाहीत याच्यासाठी मतदान करताना माझा तुझा यापेक्षा कामाचा कोण आहे तो यावा, आणि तो आणायचा असेल ना तर समाज जरा थोडासा अंधभक्त नसावा. दादा योग्य तो अग्रक्रम देऊन हा प्रश्न बीड जिल्ह्याचा मार्गी लावतीलच, परंतु इथल्या बीड जिल्ह्यातली सुज्ञ जनता आणि चळवळी सुद्धा या कामी ही स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी सहकार्य करतील आणि टीकेपेक्षा मार्ग काढण्याचा प्रयत्न करतील एवढी अपेक्षा ठेवूया. तुर्तास धन्यवाद. आणि जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.